नमस्कार विद्यार्थी मित्र, या अगोदरच्या तासिकेमध्ये आपण नवीन प्रकरण सुरू केलं होतं, ते म्हणजे निर्देशांक. आणि या निर्देशांकाचे व्याख्या, निर्देशांकाची वैशिष्ट्ये हा भाग आपण मागील तासिकेमध्ये पाहिला. आजच्या तासिकेमध्ये आपल्याला निर्देशांकाचे प्रकार बघायचे आहे. निर्देशांकाचे चार प्रकार सांगितले जातात. एक आहे किंमत निर्देशांक, दुसरा आहे संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक आणि विशिष्ट हेतू निर्देशांक. असे चार प्रकार आज आपल्याला या तासिकेच्या माध्यमातून अभ्यासायचे आहे, याबाबतची माहिती जाणून घ्यायची आहे. त्यापैकी पहिला निर्देशांक आपण बघणार आहोत तो म्हणजे किंमत निर्देशांक. हे वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलाचे मापन करते. ते दोन भिन्न कालावधी दरम्यान किंमत पातळीची तुलना करते. आता किंमत निर्देशांकाचा जर विचार केला तर किंमत निर्देशांकाच्या माध्यमातून काय केलं तर किंमत पातळीची तुलना करण्याचं कार्य केलं जात असतं. किंमत पातळीची तुलना केली जात असते आणि वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलाचं मापन करते. वस्तूच्या किमतीमध्ये जो सामान्यपणे जो बदल घडून येत असतो, हा बदल किती प्रमाणामध्ये झाला, कोणत्या प्रमाणामध्ये झाला आणि त्या बदलाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण किती आहे हे मोजण्यासाठी किंमत निर्देशांकाचा वापर करण्यात येतो किंवा किंमत निर्देशांक फायद्याचा ठरत असतो, उपयोगाचा ठरत असतो. त्यासोबतच दोन जे भिन्न कालावधी आहे या कालावधीच्या दरम्यान, दोन भिन्न कालावधीच्या दरम्यान, दोन भिन्न वेळेच्या दरम्यान, कालखंडाच्या दरम्यान किमतीच्या पातळीची तुलना केली जात असते किंवा किमतीच्या पातळीची तुलना करण्याचं कार्य किंमत निर्देशांकाच्या माध्यमातून केलं जात असतं. त्यानंतर दुसरा एक प्रकार आपल्याला सांगता येतो तो म्हणजे संख्यात्मक निर्देशांक.
संख्यात्मक निर्देशांक याला प्रमाणबद्ध निर्देशांक असेही म्हणतात. प्रमाणबद्ध निर्देशांक म्हणून याची ओळख सांगितली जात असते किंवा याची ओळख संख्यात्मक निर्देशांक म्हणून सुद्धा केली जाते. अर्थव्यवस्थेच्या उत्पादनातील किंवा उत्पादनाच्या भौतिक प्रमाणातील बदल मोजण्याचे कार्य संख्यात्मक निर्देशांकाच्या माध्यमातून केले जाते. जे अर्थव्यवस्थेमध्ये जे उत्पादन होत असतं आणि ह्या उत्पादनातील किंवा उत्पादनाच्या भौतिक परिमाण, परिमाण म्हणजे क्वांटिटी, क्वांटिटी म्हणजे प्रत्येक वस्तूचं घटक, हा जो वस्तूचा जो घटक आहे त्या घटकांमध्ये वस्तूंमध्ये घडून येणारा जे काही भौतिक बदल आहे, उत्पादनामध्ये जी क्वांटिटीमध्ये जे काही बदल घडून येत असतं, परिमाणामध्ये जो बदल घडून येत असतो त्या बदलाच्या प्रमाणातील म्हणजे भौतिक प्रमाणातील बदल मोजण्याचं जे कार्य आहे हे संख्यात्मक निर्देशांकाच्या माध्यमातून करण्यात येतं. जसं उदाहरण घेतो म्हटलं तर आपल्याला असं म्हणता येईल की औद्योगिक उत्पादनाच्या परिमाणामध्ये काही कालावधीमध्ये झालेला बदल, जर काही एक वर्षाच्या कालावधीमध्ये असेल किंवा जर समजा सहा महिन्याच्या कालावधीमध्ये उत्पादनाचे जे काही घटकांचं उत्पादन केलं जातं, ज्या वस्तूंचं उत्पादन केलं, परिमाण म्हणजे वस्तू, वस्तू वस्तूचे घटक आणि या वस्तूंच्या घटकांमध्ये जो बदल घडून येत असतो हा जो बदल आहे हा बदल या संख्यात्मक निर्देशांकाच्या माध्यमातून निर्देशित केला जात असतो. किंवा जे कृषी उत्पादन असतं या कृषी उत्पादनाच्या परिमाणामध्ये काही कालावधीमध्ये झालेला जो बदल असतो, म्हणजे किती उत्पन्नामध्ये किती बदल झाला, जी क्वांटिटी आहे ती क्वांटिटी कशा पद्धतीची बदलली, याविषयीचा जो बदल आहे हा बदल समजून सांगण्याचं कार्य किंवा या बदलाचा निर्देश करण्याचं जे कार्य आहे हे संख्यात्मक निर्देशांक करत असतं. त्यानंतर चौथा एक भाग आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे मूल्य निर्देशांक. आता मूल्य निर्देशांक हा सुद्धा तिसरा एक प्रकार या निर्देशांकाचा दिसून येतो. मूल्य म्हणजे व्हॅल्यू, वस्तूचे मूल्य म्हणजे किंमत व परिमाण यांचा गुणाकार होय.
पी म्हणजे प्राइस, क्यू म्हणजे क्वांटिटी. किंमत आणि ज्या काही वस्तू असेल त्या वस्तूंचा गुणाकार किंवा परिमाणाचा जो गुणाकार आहे या गुणाकाराला आपल्याला वस्तूचं मूल्य असं म्हटलं जात असतं किंवा म्हणता येत असतं. वस्तूचे मूल्य म्हणजे किंमत व परिमाण यांचा गुणाकार होय. मूल्य निर्देशांक हा चलाच्या मूल्यातील बदलाचे रुपयाच्या स्वरूपात मोजमाप करते. काय करतं? रुपयाच्या स्वरूपामध्ये मोजमाप करते. हा निर्देशांक किंमत आणि परिमाण या दोन्हीतील बदलाचे एकत्रीकरण करतो, त्यामुळे तो अधिक महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे विशिष्ट रुपयामध्ये म्हणजे विशिष्ट किमतीला जर समजा विशिष्ट जे नग आहे किंवा जे परिमाण आहे हे परिमाण जर समजा मिळत असेल तर यातून मग आपल्याला काय मूल्य दाखविता येतं, मूल्य काढता येतं. जसं पाचशे रुपये बरोबर दोन खुर्च्या, तर या पाचशे रुपयाचं जे मूल्य आहे ते मूल्य किती आहे? दोन खुर्च्या आहे. हे वस्तूचं जे मूल्य आहे ते मूल्य सुद्धा काय आहे? पाचशे रुपये आहे. वस्तूचं जे मूल्य आपण मोजतो हे मूल्य मोजत असताना किंमत आणि परिमाण यांचा गुणाकार म्हणजे मूल्य निर्देशांक होय. आणि मूल्यातील बदलाचे रुपयाच्या स्वरूपामध्ये, मूल्यातील बदलाचे रुपयाच्या स्वरूपामध्ये मोजमाप करण्याचं कार्य मूल्य निर्देशांक करते. हा निर्देशांक किंमत आणि परिमाण या दोन्हीतील बदलाचं एकत्रीकरण करतो. मूल्य निर्देशांक काय करतो? वस्तूची जी काही किंमत असेल किंवा वस्तूचे जे काही परिमाण असेल किंवा जे नग असेल, वस्तूची किंमत आणि वस्तूचे जे नग आहे या दोन्हीतील बदलाचं एकत्रीकरण करण्याचं कार्य मूल्य निर्देशांक करतं. किंमत आणि वस्तू किंवा वस्तूचे नग याला एकत्र करण्याचं, एकत्रीकरण करण्याचं कार्य मूल्य निर्देशांक करत असतो. आणि म्हणून हा मूल्य निर्देशांक अतिशय महत्त्वाचा निर्देशांक म्हणून ओळखला जात असतो. त्यानंतर चौथा प्रकार आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे विशिष्ट हेतू निर्देशांक. आता विशिष्ट हेतू निर्देशांकाचं जर पाहिलं किंवा हेतू निर्देशांकाचा विचार जर केला तर काही विशिष्ट हेतूने निर्देशांक तयार केले जात असतात. काही उद्देश ठेवून वस्तूचं म्हणा किंवा हेतूनुसार निर्देशांक तयार करण्यात येत असतात. म्हणजे विशिष्ट हेतूने जर समजा निर्देशांक तयार केले जात असेल तर त्याला विशिष्ट हेतू निर्देशांक असं म्हटलं जात असतं. जसं आयात निर्यात निर्देशांक आहे, श्रम उत्पादकता निर्देशांक आहे, शहर किमतीचा निर्देशांक आहे. हे जे निर्देशांक आहे हे विशिष्ट हेतू निर्देशांक आहे. जसं आयात निर्यात निर आयात निर्यात निर्देशांक जो आहे यामध्ये आयात किती प्रमाणामध्ये, निर्यात किती प्रमाणामध्ये, आयात अनुकूल आहे की प्रतिकूल आहे, किंवा जो विदेशी व्यापार आहे तो व्यापार अनुकूल आहे की प्रतिकूल आहे, हा विशिष्ट हेतू आहे. किंवा श्रमाची उत्पादकता किती आहे हा जो उद्दिष्ट आहे किंवा हे हा जो हेतू आहे हा हेतू मोजण्याच्या दृष्टिकोनातून श्रम उत्पादकता निर्देशांक काढला जात असतो. किंवा शहर किम शहर किमतीचा निर्देशांक जे आहे तर शहर किमतीचा निर्देशांक काढत असताना शहरच्या किमतीमध्ये झालेले बदल असेल किंवा शहरच्या किमतीमध्ये कशा पद्धतीचे बदल झाले याचा निर्देश जेव्हा या शहर शहर शहर्सच्या बाबतीमध्ये केला जात असतो तेव्हा तो विशिष्ट हेतू निर्देशांक असतो. आता आपल्याला काही गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे. त्या जर पाहिल्या तर भारत सरकारकडून व्यापकपणे वापरण्यात येणारे निर्देशांक, तर पहिलं आपल्याला सांगता येतं ते म्हणजे ग्राहक किंमत निर्देशांक. हा किंमत निर्देशांक हा भारत सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये वापरण्यात येत असतो, ग्राहक किंमत निर्देशांक. त्यानंतर दुसरा आपल्याला निर्देशांक सांगता येतो तो म्हणजे घाऊक किंमत निर्देशांक. दुसरा काय? घाऊक किंमत निर्देशांक हा सुद्धा भारत सरकारकडून व्यापकपणे वापरण्यात येणारा निर्देशांक आहे. त्यानंतर तिसरा निर्देशांक आहे तो म्हणजे कृषी उत्पादनाचा निर्देशांक. आता कृषी उत्पादनाचा जो निर्देशांक आहे हा निर्देशांक सुद्धा भारत सरकार मोठ्या प्रमाणामध्ये वापरते, कारण देशामध्ये कृषी क्षेत्र हे फार मोठं आहे. आपल्या भारतामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्तचे जे लोक आहे हे कृषीवर आधारित आहे आणि म्हणून भारत सरकारला कृषीवर आधारित निर्देशांकाचा जो वापर आहे तो वापर करावा लागत असतो. त्यानंतर औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक हा सुद्धा भारत सरकारसाठी आवश्यक आहे, कारण औद्योगिक क्षेत्रातून अनेक वस्तूंचं आणि सेवांचं उत्पादन केलं जात असतं आणि त्यामुळे या वस्तू आणि सेवांच्या उत्पादनासाठी किंवा उत्पादन जाणून घेण्यासाठी भारत सरकार औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक या निर्देशांकाचा वापर करत असतो. सोबतच सेवा निर्मितीचा निर्देशांक सांगता येतं. देशामध्ये वस्तूंसोबत सेवांचंही उत्पादन केलं जात असतं, सेवांचीही निर्मिती केली जात असते आणि या सेवांच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्देशांक जो काढला जात असतो, या निर्देशांकाचं जे उपयोग आहे, जे वापर आहे, तो वापर भारत सरकार मोठ्या प्रमाणामध्ये करते. सोबतच देशाला, आपल्या देशाला दुसऱ्या देशासोबत व्यापार करावा लागतो, दुसरा देश सुद्धा आपल्या देशासोबत व्यापार करत असते, म्हणून मग आयात आणि निर्यात देशामध्ये करावी लागते. आपल्या देशातल्या वस्तू दुसऱ्या देशामध्ये नेणे किंवा दुसऱ्या देशाशी व्यापार करणे आणि त्या अनुषंगाने आयात आणि निर्यात करावी लागत असते. आणि म्हणून आयात निर्यात किंवा व्यापारी म्हणजे विदेशी जो व्यापार आहे, या विदेशी व्यापाराचा जो निर्देशांक आहे, आयात निर्यातीचा जो निर्देशांक आहे, या निर्देशांकाचा सुद्धा वापर भारत सरकार मोठ्या प्रमाणामध्ये करते. त्यानंतर पुन्हा एक सातवा निर्देशांक भारत सरकार वापरत असते किंवा त्याचा उपयोग भारत सरकार घेत असते, ते म्हणजे मानव विकास निर्देशांक. देशामध्ये नवनवीन ज्या काही योजना राबविल्या जात असतात, आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून जे धोरणं राबविली जात असतात आणि या नियोजनाच्या माध्यम राबविलेले जे धोरण आहे, या धोरणांच्या माध्यमातून मानव विकास किती झाला, जे मानवाचा जो विकास आहे हा विकास किती प्रमाणामध्ये झाला हे जाणून घेण्याकरिता भारत सरकार मानव विकास निर्देशांकाचा वापर व्यापकपणे वापर करत असते किंवा भारत सरकार मानव विकास निर्देशांक हा वापरत असते असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे निर्देशांकाचे अर्थशास्त्रातील महत्त्व. निर्देशांकाचे अर्थशास्त्रात फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. निर्देशांक हा फक्त भारत सरकारसाठीच उपयोगात येतो असं नाही, तर निर्देशांकाचा जो काही वापर आहे या वापर अनेक लोक करत असतात. मग व्यापारी असेल, खाजगी उद्योजक असेल किंवा अनेक सेवाभावी संस्था असेल किंवा जे काही उत्पादक असेल किंवा ग्राहक असेल, हे जे सर्व लोक आहेत हे जे सर्व लोक आहे हे सर्व लोक निर्देशांकाचा वापर करत असतात. त्यामुळे काय होतं की अर्थशास्त्रामध्ये या निर्देशांकाचं महत्त्व फार मोठं वाढलं मोठं झालेलं आहे. अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं दिसून येत आहे. निर्देशांक आणि आर्थिक विश्लेषणाची अनिवार्य साधने आहे. काय आहे? निर्देशांक हे आर्थिक विश्लेषणाची अनिवार्य साधने आहे. आर्थिक विश्लेषण जर करायचं जर असेल तर ते करण्याकरिता निर्देशांक हा महत्त्वाचा एक घटक आहे.
निर्देशांकाच्या माध्यमातून जे विश्लेषण आहे, आर्थिक विश्लेषण आहे, अर्थव्यवस्थेतील जे विश्लेषण आहे किंवा आर्थिक घटनांचं जे विश्लेषण आहे, हे विश्लेषण सहजरित्या करता येतं, तंतोतंत स्वरूपामध्ये करता येत असतं. आणि म्हणून विश्लेषण, आर्थिक विश्लेषणाची अनिवार्य साधन म्हणून निर्देशांकाचं महत्त्व असल्याचं दिसून येतं. तर निर्देशांकाचे अर्थशास्त्रातील महत्त्व जर पाहिलं तर त्यासाठी पहिला मुद्दा आपल्याला स्पष्ट करता येतो, तो म्हणजे योग्य धोरण ठरविणे. निर्देशांक हे धोरण निर्मात्यांना योग्य आर्थिक धोरण तयार करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे प्रदान करते. जे काही आर्थिक धोरण ठरविणारे जे काही तज्ज्ञ लोक असतात किंवा धोरणाची निर्मिती करणारे जे काही लोक असतात, या लोकांना किंवा धोरण तयार करणाऱ्या लोकांना योग्य आर्थिक धोरण कशा पद्धतीने करता येईल यासाठी निर्देशांक हा एक सल्लागार म्हणून काम करतो, महत्त्वाचा एक घटक म्हणून काम करत असतो. आर्थिक धोरण तयार करण्यासाठी मार्गदर्शक जे काही तत्व या धोरण निर्मितीसाठी पाहिजे असतात, ही तत्व आपल्याला निर्देशांकाच्या माध्यमातून मिळतात. जसं कृषी धोरण राबवायचं जर असेल तर कृषी विषयक जे काही निर्देशांक असतात या निर्देशांकाचा वापर आपण करू शकतो किंवा ते एक मार्गदर्शन म्हणून आपल्याला कृषी धोरणासाठी आवश्यक असतं. किंवा जर समजा औद्योगिक धोरण राबवायचं जर असेल तर औद्योगिक धोरण राबविण्याकरिता जे काही उत्पादनामध्ये किंमत निर्देशांक असेल किंवा उत्पादनाच्या बाबतीमध्ये जे निर्देशांक काढले जात असतात, औद्योगिक जे निर्देशांक तयार केलेले असतात, या निर्देशांकाचा फायदा, जे निर्देशांक जे असतं त्या निर्देशांकाचा वापर किंवा फायदा या धोरण निर्मात्यांसाठी होत असतो. मजुरीचं धोरण किंवा मजुरीचं निर्धारण आणि महागाई भत्ता जर ठरवायचा असेल, मजुरी जर निर्धारित करायची असेल की श्रमाची मजुरी किती असावी, श्रमाचं वेतन किती असावं, हे जर ठरवायचं असेल किंवा महागाई भत्ता जर समजा नोकर वर्गांना जर द्यायचा जर असेल तर तो महागाई भत्ता ठरविण्या ठरविण्यासाठी सुद्धा निर्देशांक हा एक महत्त्वपूर्ण घटक मानला जात असतो, हा एक महत्त्वाचा घटक ठरत असतो. आणि म्हणून जे धोरण निर्माते असतात या धोरण निर्मात्यांना आर्थिक धोरण तयार करण्याकरिता निर्देशांकाचा फायदा, निर्देशांकाचं जे महत्त्व आहे हे महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं दिसून येतं. त्यानंतर दुसरं एक सांगितलं जातं ते म्हणजे कल आणि प्रवृत्तीचा अभ्यास. कल आणि प्रवृत्तीचा अभ्यास करण्याकरिता निर्देशांक हे अतिशय महत्त्वाचे ठरत असतात. उत्पादन, किमती, निर्यात, आयात इत्यादी आर्थिक जे चल आहेत या चलातील बदल मोजण्यासाठी निर्देशांक व्यापकपणे वापरले जात असतात. उत्पादनाच्या बाबतीमध्ये जर अभ्यास करायचा असेल, किमती जाणून घ्यायचा असेल किंवा आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये जर समजा कशा पद्धतीने बदल घडून आले किंवा कशा पद्धतीने बदल घडून येतात या बाबतीमध्ये जर आपल्याला माहिती मिळवायची जर असेल, जर या आर्थिक चलातील बदल जर मोजायचे असेल तर निर्देशांक व्यापकपणे वापरले जातात. या निर्देशांकाचा फायदा मोठ्या प्रमाणात होतो. जसं गेल्या पाच वर्षापासून औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक तपासून आपण महत्त्वपूर्ण निर्देशांक काढू शकतो. म्हणजे गे मागील जे पाच वर्ष असतात त्या पाच वर्षापासून औद्योगिक जे उत्पादन झालेलं असतं किंवा औद्योगिक उत्पादनाचे जे निर्देशांक काढले जात असतात या निर्देशांकाला तपासून आपण महत्त्वपूर्ण निष्कर्ष काढू शकतो की औद्योगिक क्षेत्रामध्ये भरभराटीचं वातावरण आहे किंवा कसं वातावरण आहे, औद्योगिक क्षेत्र आपलं विकसिततेकडे आहे की कोणत्या क्षेत्राकडे आहे, याचे निष्कर्ष आपल्याला काढता येतात. औद्योगिक उत्पादनात वाढ झाली की घट झाली हे सुद्धा आपल्याला या माध्यमातून ओळखता येते. म्हणजे अर्थव्यवस्थेची किंवा विकासाची जी काही प्रवृत्ती आहे किंवा विकासाचं जे काही वळण आहे किंवा विकासाचा जो काही कल आहे, हा कल आणि प्रवृत्ती अभ्यासण्याकरिता निर्देशांक हे अतिशय आवश्यक असतात, महत्त्वपूर्ण ठरत असतात. त्या तिसरं सांगितलं जातं भविष्यातील आर्थिक घडामोडींचा अंदाज. भूतकाळ आणि वर्तमान काळ, मागील काळ आणि आता आहे तो काळ, म्हणजे भूतकाळ आणि वर्तमान काळ या काळातील विश्लेषणाच्या आधारे आर्थिक घडामोडीतील अंदाज व्यक्त करण्यासाठी निर्देशांक उपयोगी ठरतो. ज्या काही भूतकाळामध्ये ज्या काही घटना घडून येत असतात त्याचे जे निर्देशांक असतात ते निर्देशांक आणि वर्तमानकालीन कालीन जे घडामोडी घडून येत असतात या घडामोडीतील अंदाज व्यक्त करायचा जर असेल किंवा भविष्यामध्ये सुद्धा काय होईल, भविष्याचा वेध घेण्याकरिता, भविष्यामध्ये काय घडेल हे भाकीत सांगण्याकरिता निर्देशांक हा अतिशय उपयोगी ठरत असतो.
उदाहरण जर घ्यायचं जर झालं तर आपल्याकडे जी उपलब्ध असला असणारी जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आयात आणि निर्यातीशी संबंधित भविष्यातील अंदाज व्यक्त करता येतो. जे मागील आणि वर्तमान काळामध्ये जी आयात आणि निर्यातीची आपल्याकडे जी माहिती असेल त्या माहितीच्या आधारे आपण भविष्य काळातील जे काही अंदाज आहे हा अंदाज व्यक्त करू शकतो. भविष्यातील अंदाजावरून योग्य निर्णय घेण्याचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला मिळते. आणि जो अंदाज आपण भाकीत करतो, जो अंदाज आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो, त्या अंदाजावरून योग्य जे निर्णय आहे ते निर्णय आपल्याला घेता येत असतात. आणि म्हणून भविष्यातील आर्थिक घडामोडीचा जो अंदाज आहे हा अंदाज समजण्याकरिता निर्देशांक हे महत्त्वपूर्ण ठरत असतात. त्यानंतर चौथा एक मुद्दा आपल्याला महत्त्वाचा सांगता येतो तो म्हणजे चलनवाढीचे मोजमाप. अरे चलनवाढीचं जर मोजमाप आपल्याला जर करायचं असेल करतो म्हटलं तर निर्देशांकाचा वापर वेळोवेळी होणाऱ्या किंमत पातळीतील बदल मोजण्यासाठी केला जातो. जे निर्देशांक जे असतात या निर्देशांकाचा वापर वेळोवेळी होणाऱ्या किमती किंवा किंमत पातळीतील बदल बदल मोजण्यासाठी केला जातो. वेळोवेळी जे काही किंमत पातळीमध्ये बदल होत असतात, म्हणजे वस्तूच्या किमती कधी कमी होतात, कधी जास्त होतात, कमी होतात किंवा जास्त होतात, हा जो किमतीतील जो बदल आहे, किंमत पातळीतील जो बदल आहे, हा बदल मोजण्याकरिता निर्देशांकाचा वापर करण्यात येत असतो. म्हणजे चलनवाढ होते किंवा तेजीची अवस्था आहे की मंदीची अवस्था आहे. चलनवाढ केव्हा होते? तेजीच्या अवस्थेमध्ये चलनवाढ होते आणि मंदीच्या अवस्थेमध्ये काय होतं की चलन घट केलं जात असतं किंवा जे चलन चलन असतं हे चलन अर्थव्यवस्थेतील कमी होत असतं. आणि म्हणून जी मन चलनवाढीचं जे मोजमाप आहे हे मोजमाप आपल्याला जर करायचं असेल तर निर्देशांकाचा वेळोवेळी वापर केला जात असतो. सरकारला महागाई विरुद्ध योग्य उपाययोजना जर समजा सुचवीचा सुचवायचे असेल, करायचे असेल तर निर्देशांक हा फायदेशीर ठरतो. एखाद्या वस्तूच्या किमती भरमसाठ जर वाढल्या, जर चलनवाढीमुळे काय होतं, किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत असते आणि किमतीतील जी काही वाढ आहे त्या वाढीवर किंवा महागाईवर उपाययोजना जर करायची असेल तर आपल्याला निर्देशांक जो असतो हा निर्देशांक अतिशय महत्त्वाचा ठरत असतो. मूल्य निर्देशांक किंवा किंमत निर्देशांक या माध्यमातून काय केलं जातं की या चलनवाढीवर किंवा जी महागाई असते किंवा तेजीची जी परिस्थिती अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण झालेली असते यावर उपाययोजना करण्याकरिता निर्देशांकाचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं दिसून येतं. ते फायदेशीर ठरताना आपल्याला दिसून येतं. त्यानंतर शेवटचं आणि पाचवं आपल्याला महत्त्व सांगता येतं ते म्हणजे आर्थिक माहिती वास्तव स्वरूपात सादर करण्यास मदत. या निर्देशांकाच्या माध्यमातून आर्थिक माहिती वास्तव स्वरूपामध्ये सादर करता येते. जे आर्थिक माहिती आहे अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक ज्या काही घटना असतात त्या घटनांच्या माध्यमातून मिळालेली जी काही माहिती आहे त्या माहितीचं वास्तव स्वरूप आपल्याला सादर करता येते, समोर ठेवता येतं. मग चलन फुगवटा असेल म्हणजे तेजी असेल अर्थव्यवस्थेत, चलन फुगवटा म्हणजे काय, अर्थव्यवस्थेमध्ये पैशाचं प्रमाण जास्त होणे याला चलन फुगवटा असं म्हटलं जातं. तर हा जो चलन पुरवठा आहे हा चलन पुरवठा कमी करणे म्हणजे मूळ माहितीची तडजोड करणे. उदाहरण, निर्देशांकाच्या सहाय्याने किंमत बदल, वेतन बदल याच्याशी तडजोड केली जात असते. म्हणजे किमतीतील जो काही बदल होत असतात किंवा वेतनातील जे बदल असतं या बदलाशी तडजोड केली जात असते. आणि त्यामुळे काय होतं की जी आर्थिक माहिती जी असते, आर्थिक माहिती वास्तव स्वरूपामध्ये स्थिर किमतीला सादर करण्यास मदत होते. आर्थिक माहिती असते ही माहिती वास्तव स्वरूपामध्ये स्थिर किमतीला सादर करण्यास मदत होत असते. आपल्याला जी काही वास्तव जी खरीखुरी माहिती आहे ही खरीखुरी माहिती आपल्याला काय करता येतं की सादर करता येत असते. म्हणजे आर्थिक माहिती वास्तव स्वरूपामध्ये सादर करता येते. ती खरीखुरी माहिती आपल्याला सादर करण्याकरिता, आर्थिक माहिती वास्तव स्वरूपामध्ये सादर करण्याकरिता काय होतं की निर्देशांकाचं जे महत्त्व आहे हे महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्र, आज आपण येथेच थांबू. नंतरच्या तासिकेमध्ये आपण निर्देशांकाची रचना बघणार आहोत. निर्देशांकाची रचना कशा पद्धतीने केली जाते यावर आपण नंतरच्या तासिकेमध्ये आपण विचार विनिमय करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.